CPR हॉस्पिटलमधील हृदयरोग विभागानं एकाच दिवशी तीन अवघड आणि गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया यशस्वी केल्या आहेत. संपूर्ण राज्यातील शासकीय रुग्णालयांमध्ये सीपीआरनं आपला वेगळा नावलौकिक मिळवला आहे. एकाच दिवशी तीन अतिजोखमीच्या रुग्णांवर विनाछेद उपचार करून CPR हॉस्पिटलनं रुग्णसेवेमध्ये आणखी एक पाऊल पुढं टाकलंय. सीपीआरमधील हृदय शस्त्रक्रिया विभागात अनेक गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया आणि विनाछेद हृदयाची झडप बदलण्याची शस्त्रक्रिया होत असते. यामुळं हा विभाग पश्चिम महाराष्ट्रातील हृदय रुग्णांसाठी वरदान ठरलाय. 86 वर्षाच्या एका वृद्धाला वारंवार चक्कर येणं, धाप लागणं, हृदयाची धडधड वाढणं अशा समस्या होत्या. तर दुसऱ्या एका 83 वर्षीय महिलेला सतत छातीत दुखणं, चक्कर येणं, धाप लागणं अशा समस्या वाढत चालल्या होत्या. तर 72 वर्षीय पुरुष रुग्णाला उच्च रक्तदाब, मधुमेह, दीर्घकालीन किडनी विकार असे त्रास होते. या तिन्ही रुग्णांमध्ये एक बाब समान होती, ती म्हणजे अत्यंत गंभीर एऑर्टिक स्टेनोसिस, म्हणजेच हृदयाच्या महाधमनीच्या झडपेमध्ये गंभीर दोष होता. या तिन्ही रुग्णांवर खाजगी दवाखान्यात उपचार करायचे झाले तर 16 ते 18 लाख रुपयांचा खर्च येतो. पण सीपीआरमधील हृदय शस्त्रक्रिया विभागात या तिन्ही रुग्णांवर महात्मा फुले योजनेतून आणि रिलिसिस या कंपनीच्या मदतीतून झडप बदलण्याची शस्त्रक्रिया मोफत करण्याचा निर्णय झाला. हृदयरोग विभाग प्रमुख डॉक्टर अक्षय बाफना आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या तिन्ही रुग्णांची शस्त्रक्रिया ट्रान्सफेमोरल पद्धतीनं, म्हणजेच मांडीतील धमनीत छिद्र पाडून केली. या प्रक्रियेमध्ये 18 ते 22 mm बलून वापरून महाधमनीच्या झडपेचं विस्तारीकरण करण्यात आलं आणि नंतर महाधमनी स्तरावर बायोप्रोस्थेटिक वॉल प्रत्यारोपित करण्यात आले. शस्त्रक्रिया झाल्यानंतर रुग्णांच्या हृदयातील रक्तदाबामध्ये चांगलीच सुधारणा झाली. तसंच हृदयाच्या पंपिंग कार्यक्षमतेतही वाढ झाली. शस्त्रक्रिया झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी रुग्णांना चालवण्यात आलं. संपूर्ण महाराष्ट्रात केवळ छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयात एकाच दिवशी अशा प्रकारच्या तीन जोखमीच्या शस्त्रक्रिया यशस्वी झाल्याचं डॉक्टर अक्षय बाफना यांनी सांगितलं. या शस्त्रक्रियेसाठी लुथुनियाचे डॉक्टर कास्परास ब्रायडिन, अधिष्ठाता doctor Satyavan More, doctor Raj Dwivedi, doctor Vidur Karnik, doctor Sphurti Jadhav, doctor Ajit Hange, doctor Adib Shaikh, doctor Nikhil Gadde, doctor Bhupendra Patil, doctor Majid Mulla, doctor Kishor Deore यांच्यासह भूलतज्ज्ञ आणि तंत्रज्ञांचं सहकार्य लाभलं.